नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल माटची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: एक गड्डी लाल माठ निवडून धुवून कापून घेतला, अर्धी वाटी ओले खोबरे, पाच सहा मिरची, दोन चमचे शेंगदाणा कूट भाजून घेतलं आहे, तेल व मीठ. आता आपण मिरची व खोबरे वाटून घेऊ. आता आपले खोबरे व मिरची वाटून झाली आहेत, पण गॅस चालू करून कढई ठेवून घेऊ. कढईत आपण एक चमचा तेल घालून घेऊ. मसाला घालून घेऊ. आता आपण मसाला बारीक गॅसवर दोन मिनटं परतून घेऊ. आता आपला मसाल्याचा कच्चापणा गेला, त्यात आपण दोन चमचे शेंगदाणा कूट घालून घेऊ. आता आपण त्यात भाजी घालून घेऊ. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. झाकण न ठेवता एक दहा मिनटं भाजी शिजवून घेऊ. आता आपली भाजी झाली, आपण गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. लाल माटच्या भाजीची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.